नमस्कार, तर आज आपण Methichi Bhaji कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर Methichi Bhaji म्हटलं तर खूप वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, परंतु बहुतांश वेळा आपण बघतो लहान मुलं की नाही Methichi Bhaji खात नाहीत. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, लहान मुलं मागून मागून ही Methichi Bhaji खातील. तर बघा इथे मी 2 मेथीच्या पेंड्या स्वच्छ निवडून 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे मेथी. तर तुम्ही जर बारीक निवडून घेतलीत ना तरी चालेल, परंतु जर मोठी मोठी निवडली असेल तर अशा प्रकारे चिरून घ्या. कधी पण Methichi Bhaji 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि नंतर 2 पाण्यामध्ये पुन्हा स्वच्छ धुवा, सगळी माती निघून जाईल. आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. आता प्रत्येक मी मोजमाप अगदी अचूक सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप लहान मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. अगदी सेम जर तुम्ही अशा प्रकारे भाजी केली ना तर खूप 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 चविष्ट होईल. तर बघा आता 2 चमचे तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. आता लहान मुलं जर खाणार असतील ना तर अगदी कमी प्रमाणात मिरच्या टाका, परंतु जर तुमच्या घरामध्ये तिखट लहान मुलंसुद्धा खात असतील तर अशा प्रकारे थोड्याशा जास्त मिरच्या घाला, त्यामुळे की नाही पालेभाजीला खूप छान चव येते. आता आपण मिरच्या छान अशा तळून घेणार आहोत. त्यानंतर खूप सारा लसूण घातला इथे बघा मी. कधी पण लक्षात ठेवा, Methichi Bhaji असो किंवा कोणतीही पालेभाजी असो त्यामध्ये लसूण थोडा जास्त घालायचा, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता लसूण पण छान लालसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेतला आहे, म्हणजे परतून घेतलेला आहे. आता त्यानंतर लसूण मिरची भाजल्यानंतर ही कट केलेली मेथी आपण यामध्ये घातलेली आहे. तर असं म्हटलं जातं की मेथी चिरल्यानंतर कडू लागते, परंतु असं काही नाही आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आपण व्यवस्थित मेथी जर केली ना तर खूप चवीला छान होते. सगळ्यात शेवटी मी एक खूप सुंदर अशी टिप्स सांगणार आहे, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. आता मेथी घातल्यानंतर इथे आपण चवीनुसार मीठ घातले. आता 2 पेंडीसाठी जवळपास मी 1 चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. किती काय केलं तरी हाताचं मोजमाप आपल्याला रोजच्या स्वयंपाकात बसलेलं असतं, त्यामुळे मी हातानेच मीठ घातलेलं आहे. आता ही भाजी सगळ्यात अगोदर आपण शिजवून घेणार आहोत आणि नंतर छान असा एक आपण वाटण घालणार आहोत. तर ते वाटण काय आहे ते आपण पुढे बघूया. तर अशा प्रकारे भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आता भाजी हिरवीगार राहण्यासाठी काय करायचं, तर असं भाजी आपण परतल्या परतल्या लगेच झाकण टाकून शिजवून घ्यायची नाही. तर सर्वात अगोदर निम्म्याच्या वरती जेव्हा भाजी शिजली जाते ना तेव्हाच झाकण ठेवायचं आहे, तोपर्यंत झाकण ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे बघा आपण भाजी आता थोडीशी शिजवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम बघा मी मोठीच ठेवलेली आहे. आता तुम्ही पाहू शकाल थोडीशी भाजी आपली शिजत आलेली आहे, बऱ्यापैकी भाजी आपली शिजलेली आहे. तर एवढी अशी भाजी शिजल्यानंतरच आपण झाकण ठेवायचं आहे. लगेच झाकण ठेवलं ना तर भाजी काळपट पडते आणि त्याचा हिरवा रंग संपूर्ण जातो. तर बघा अशा प्रकारे भाजी शिजवून आपण घेतलेली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं फक्त भाजी वाफवून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायची नाही. 2 ते 3 मिनटानंतर आपण पुन्हा झाकण काढूयात आणि भाजी छान परतूयात. तर भाजीत जर पाणी राहिलं ना तर गॅस मोठा करायचा आणि भाजीतलं पाणी आटवून घ्यायचं आहे. तर बघा मी गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवरच ठेवली. कधी पण पालेभाजी शिजवताना एकदम स्लो गॅस कधीच करायचा नाही, थोडासा मीडियमच ठेवायचा. त्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचा बारीक वाटलेला कूट मी या ठिकाणी घातला आहे. या कुटामुळेच भाजीला खूप छान चव येते आणि लहान मुलं खूप आवडीने ही भाजी खातात. तर एका साईडला तुम्ही पाहू शकाल मी चहा देखील ठेवलेला आहे. तर घरातलं अगदी सगळी कामं सांभाळता सांभाळता व्हिडिओ करते मी. तर अशा प्रकारे बघा आता हा कूट घातल्यानंतर भाजी आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि आता एकच सगळ्यात महत्त्वाची शेवटची स्टेप आपली या ठिकाणी राहिलेली आहे, तर ती तुम्हाला बघायची, त्यामुळे भाजीला अजून छान चव येते. तर मस्त बघा भाजीतलं संपूर्ण पाणी आटलेलं आहे. तर थोडंसं ओलसर भाजी असताना शेंगदाण्याचा कूट घाला, कारण शेंगदाण्याचा कूट पाणी ऑब्झर्व करतात. तर सगळ्यात शेवटची महत्त्वाची स्टेप होती ती म्हणजे 1 चमचा तेल घालायचं. जेव्हा भाजी पूर्ण आपली रेडी होते तेव्हा 1 चमचा तेल घालून पुन्हा भाजी मस्त अशी मिनिटभर 1.5 मिनिट परतून घ्यायची. तुम्ही पाहू शकाल अगदी तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर भाजी झालेली आहे. आणि वास तर विचारू नका, एवढा छान असा घमघमाट सुटलाय. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा, मी सांगितलेल्या सगळ्या स्टेप फॉलो करा आणि तुम्ही केलेली भाजी कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर अतिशय सुंदर ह्या भाजीसाठी एक लाईक तर नक्कीच करा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.